बराच वेळा आपल्याला कमी साहित्यामध्ये आणि झटपट तयार होणारं परंतु भूक भागवणारं असं काहीतरी बनवावंसं वाटतं आणि मुलांना देखील आपण टिफिनमध्ये देऊ शकतो असा हा गव्हाच्या पिठाचा मसाला पराठा आज आपण बनवणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
प्रथम मी इथे गव्हाचं पीठ आपण जसं पोळीसाठी मळून घेतो त्याच प्रकारे मळून घेतलेलं आहे. आता आपण यातला थोडासा गोळा असा तोडून घेऊयात आणि थोडंसं तेल लावून आपण याला व्यवस्थित मळून घेणार आहोत. तर गव्हाचं पीठ मळताना मी यामध्ये थोडंसं मीठ जास्त टाकलेलं होतं, म्हणजे मग आपल्याला ह्या पराठ्यामध्ये मीठ व्यवस्थित लागतं. आता आपल्याला हे असं लाटून घ्यायचं आहे, अगदी आपण पोळी बनवतो तसंच थोडंसं असं आपण याला लाटून घेणार आहोत. तर मी ही अशा प्रकारची लाटून घेतलेली आहे. आता आपण या पोळीला थोडंसं तुपाने ग्रेस करणार आहोत. तर तुम्ही बटर वापरलं तरी चालेल, परंतु मी इथे तूप घेतलेलं आहे. अगदी पूर्ण पोळीला आपल्याला याला असं ग्रेस करून घ्यायचं आहे. आता मी यावर टाकतेय थोडेसा ओवा, अगदी थोडासा टाकायचा आहे, खूप जास्त नाही. अर्धा चमचा लाल तिखट, ते देखील आपल्याला असं मस्त असं व्यवस्थित शेवटपर्यंत पसरवून घ्यायचं आहे. आता तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, तुम्हाला कसं हवं आहे त्यानुसार. आणि थोडीशी जिरा जिरा पावडर वापरतोय आपण. आता ही जिरा पावडर तुमच्याकडे जर जिरे अवेलेबल असतील तर ते टाकलेत तरी चालेल. मी इथे थोडीशी माझ्याकडे जिरा पावडर होती ते ॲड केली आहे. आणि थोडीशी बारीक कट केलेली ही कोथिंबीर. वाव, आता आपल्याला याला घडी घालायची आहे. असं थोडंसं आपण याला प्रेस करणार आहोत. पुन्हा एकदा आपल्याला आता तुपाने याला व्यवस्थित ग्रेस करून थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ यासाठी की आपण यामध्ये पोळीमध्ये थोडंसं कमी मीठ वापरलेलं होतं, त्यामुळे थोडंसं मीठ टाकतोय. आणि पुन्हा हे असं आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. आणि आता अशाच डायरेक्शनमध्ये आपण याला लाटून घेणार आहोत, म्हणजे आपण पराठा बनवतो त्यासारखं अगदी असं मस्त याला त्रिकोणी शेप द्यायचा आहे आपल्याला. आपण हा पराठा मुलांना टिफिनमध्ये देखील देऊ शकतो, किंवा मग बऱ्याच वेळा काय होतं, आपली पोळी रेडी असते परंतु भाजी अवेलेबल नसते, तर अशा वेळेस आपण हा पराठा मुलांना झटपट बनवून देऊ शकतो.
तर अशा प्रकारे हा लाटून झालेला आहे. गॅसवर आपण एक तवा ठेवून घेऊया. तवा गरम झाला की त्यावर आपण हा असा पराठा शेकवून घेणार आहोत. एक साईड व्यवस्थित भाजून झाली आहे, आता पलटी करून घेऊयात. आणि आता ह्या पलटलेल्या बाजूला आपल्याला मस्त तूप लावायचं आहे आणि मस्त असा कडक आपण हा पराठा बनवणार आहोत. तर तुम्ही तुपाऐवजी बटर लावलं तरी चालेल. आता ही बाजू देखील व्यवस्थित भाजली आहे. आता आपण पलटी करून घेऊया आणि पुन्हा या पलटलेल्या बाजूला आपण थोडंसं तुपाने ग्रेस करूया. आता हा पराठा आपला व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता आपण हा डिशमध्ये काढून घेऊयात आणि पुढचा पराठा देखील आपल्याला तशाच प्रकारे तयार करून घ्यायचा आहे. अगदी तसाच ट्रायंगल शेपमध्ये आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे. तर इकडे हा पराठा देखील आपला तयार झालेला आहे. तर असा हा आपला पोळीचा मस्त भन्नाट असा नाश्ता तयार झालेला आहे. तर तुम्ही देखील असा हा नाश्ता नक्की ट्राय करून बघा, अगदी मस्त लागतो. आणि तुम्ही जो नाश्ता बनवलेला आहे तो मला कमेंट करून जरूर कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड